नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज नवरात्राचा दुसरा दिवस, दुसरी माळ. हे नऊच्या नऊ दिवस जागरण असतं, आरत्या चालतात. म्हणजे एक जो मला वेगळा मुद्दा फक्त एक सुरुवातीला एक दोन वाक्यात सांगतो आणि परत आपला नियमित व्हिडिओ सुरू करतो. नऊ दिवस उपासना केल्याच्या नंतर दहाव्या दिवशी, दशमीच्या दिवशी अंबा निघे सीमोल्लंघना हो, सिंहारूढ बैसुनी शस्त्रे आंबित्वा घेऊनी, शुंभनी कुंभादिक राक्षस किती मारुनी रणी हो. नऊ दिवसाची उपासना केलेली, काहीतरी साधना केली आणि नंतर आपलं साध्य साधण्यासाठी म्हणून ती प्रत्यक्ष सशस्त्र अशी निघालेली आहे, असं ते वर्णन आहे. सगळ्या दंतकथा, सगळ्या धार्मिक संकल्पना आपण बाजूला ठेवूयात. एक इतका साधा त्याच्या निमित्तानं मुद्दा समोर येतो आहे की आपल्याला जर काही साध्य करायचे असेल तर त्यासाठी साधना करायची आहे. आधीसारखं आता काही शस्त्रच घेऊन लढायचं आहे असं नाही. कुठली गोष्ट करायची असेल तर जी साधना करायची असते त्याचं जे महत्त्व या नऊ दिवसात सांगितलेलं आहे. आणि उपास करणे, जागरण करणे किंवा त्याचं ध्यान करणे, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे काय आहेत, ह्या काही विरक्तीसाठी सांगितलेल्या नाही आहेत. बाकीच्यांनी करणारं ध्यान वेगळं आणि ह्या काळामध्ये जी तुम्ही साधना करताय ते तुम्हाला काहीतरी साध्य करायचं आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना यासाठी शुभेच्छा देतो की तुम्ही प्रत्येकजण तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये जे काही करू पाहत आहात ते साधण्यासाठी म्हणून साध्य साधना जी करायची आहे तुमच्या साध्यासाठी म्हणून ती करायची तुम्हाला प्रेरणा ह्या नवरात्रीमध्ये मिळो. आता मी ह्याला जोडून जो विषय आज मांडणार आहे की अगदी मी पार तुम्हाला पंचवीस वर्षांपूर्वीची गोष्ट सांगतो, तीस वर्षांपूर्वीची, तीस काय अजूनही त्याच्या मागं जाता येऊ शकेल, साधारणतः नव्वदची गोष्ट आहे, पस्तीस वर्ष झालेत त्याला. आम्ही विद्यार्थी असताना महाविद्यालयाचे दक्षिण भारताच्या दौऱ्यावरती गेलो होतो आणि त्या ठिकाणी तिरुपतीजवळ आम्ही गेलो होतो आणि त्या ठिकाणी आम्हाला एक ओडिसामधला मुलगा मिळाला, भेटला. त्याला थोडीफार हिंदी येत होती, बाकीचा तो ओरिया भाषेत बोलत होता आणि तो ए बी व्ही पीचा कार्यकर्ता होता. एकोणीसशे नव्वद सालची मी गोष्ट सांगतोय. आणि तो पोरगा ज्या तडफेनं बोलत होता की त्या ओडिसामध्ये कसं आता ए बी व्ही पीचं काम वाढत चाललेलं आहे, त्याचा जो उत्साह होता सगळा. त्याच्यानंतर आत्ता मागच्या निवडणुकीमध्ये पहिल्यांदा भाजपची तिथं सत्ता आली आहे. पस्तीस वर्षापूर्वी एक विद्यार्थी मला मिळ भेटतो आणि तो जेव्हा सांगतो, आणि दुसरं आत्ता ज्याच्यावर मी व्हिडिओ करणार आहे तो म्हणजे की दिल्ली विद्यापीठ, त्याच्यानंतर तेलंगणा विद्यापीठाची तर बातमी आली होती, पण त्याच्या पुढे जाऊन विविध विद्यापीठातल्या विद्यार्थी संसदेच्या निवडणुकीमध्ये ए बी व्ही पीनं जे जोरदार असं यश मिळवलेलं आहे, ती साधना केव्हापासूनची आहे वैयक्तिक तशी तर बाकी सगळे तुम्हाला पुरावे सांगतील ए बी व्ही पीची स्थापना कधी झाली आणि काय ते सगळंच चालत राहील. मी तुम्हाला वैयक्तिक पातळीवरचं उदाहरण सांगतोय महाराष्ट्राच्या बाहेरचं. एकोणीसशे नव्वदला एक तरुण कार्यकर्ता मला मिळतो, भेटतो आणि तो असं सांगतो की आता ओडिसामध्ये काम कसं जोरात चालू आहे, की जेव्हा ओडिसात काहीच नव्हतं भाजपचं, किती साधना करतात हे लक्षात घ्या.
आणि फेक नॅरेटिव्ह पसरल्याचा पराभव उशिरा का होईना, सत्य परेशान हो सकता है लेकिन पराभूत नाही असं म्हणतात. आत्ता तेलंगणाच्या विद्यापीठाचा जो निकाल आला विद्यार्थी संसदेचा आणि भाजपनी सहाच्या सहा ए बी व्ही पीनी जागा कशा जिंकल्या हे सगळे सांगतायत. तुम्हाला आठवतं याच हैदराबादच्या विद्यापीठातला विद्यार्थी रोहित वेमुला ह्याची हत्या कशा पद्धतीनं गाजवल्या गेली होती? आता रोहित वेमुला तरी कोणाला आठवतो? हे कसं भाजपचं आणि त्या सगळ्या तेव्हा की प्रत्यक्षात भाजपची सत्ता नव्हती तेव्हाचा आंध्र प्रदेश, तेलंगणा नव्हता झालेला अजून. त्या ठिकाणी ह्या रोहित वेमुलाची आत्महत्याला असा काही रंग दिला गेलेला होता आणि तिथल्या राज्य सरकारला दोषी न धरता केंद्र सरकार कसं दोषी आहे. बरे, रोहित वेमुला हा काही ए बी व्ही पीचा कार्यकर्ता नव्हता, ए बी व्ही पीचा पदाधिकारी पण नव्हता, एस एफ आयचा होता. रोहित वेमुलाने जे पत्र लिहिलेलं आहे, जे नंतर प्रसिद्ध प्रकाशित झालं म्हणजे समोर आलं तपासणी सगळ्या ह्याच्यामध्ये, ते कम्युनिस्टांच्या पॉलिट ब्युरोला लिहिलेलं आहे की या ठिकाणी दलित कसे नाहीत म्हणून. त्याचा जो संघर्ष होता तो विद-, डाव्यांच्या विद्यार्थी संघटनेमध्ये कशा पद्धतीचा जातीयवाद चालतोय रोहित वेमुला सांगतो. आणि रोहित वेमुलाच्या मृत्यूनंतर सगळ्यांनी फेक नॅरेटिव्ह ह्या सगळ्या डाव्यांनी काय पसरवलेलं होतं लिब्रांडूनी, की भाजप कसा दलित विरोधी, भाजप कसा आणि काय दलित विरोधी, तुम्ही स्वतंत्रपणे त्याचे पुरावे शोधा आणि त्याचा बडवाबडवी करा, हा तुमचा प्रश्न आहे. माझ्यासारखा तटस्थपणे अभ्यासक जेव्हा ह्या सगळ्याकडं विश्लेषक राजकीय ह्याच्यामध्ये जेव्हा काही आपल्याला शोधायचं तेव्हा बघतो, तेव्हा तो हे पाहतो की नेमकं घडलं काय आहे. रोहित वेमुलाची आत्महत्या हत्याच कशी आहे आणि दलितांच्या विरोधात हे कसं आहे, जागोजागच्या विद्यापीठांमध्ये दलित विरोधी भाजप सरकार कसं आहे, मोदी कसं आहे, संघ कसा आहे, यांची मानसिकता कशी, इतकी बोंब केल्या गेली. वास्तविक पाहता त्याच्या दुसऱ्याच वर्षी रोहित वेमुलानं आत्महत्या केली. ताबडतोब त्याच्यानंतर झालेल्या तिथल्या विद्यार्थी संसदेच्या निवडणुकामध्ये भारतीय जनता पक्ष म्हणजे ए बी व्ही पीच्या एका दलित मुलीला अध्यक्ष म्हणून तिची निवड झालेली होती. किती बदमाशपणा असतो लक्षात घ्या. ती बातमी कोणीच छापली नाही, हैदराबादच्या वर्तमानपत्रानं पण छोटी छापली. माझे आतेभाऊ तेव्हा तिथे असायचे, ते आता त्यांचं निधन झालं, तेव्हा तर काही बाकीची माध्यमं नव्हती. त्यांनी मला आवर्जून एकदा फोन केला, मोबाईल सुरू झाले होते पण आतासारखं सोशल मीडिया इतका मोठा झालेला नव्हता तेव्हा. आणि ते म्हणले मला तुला ही बातमी सांगायची, पाठवता तर काही येणार नाही, फोटो काढून वगैरे या बातमीचा, किंवा मी तुला कात्रण पोस्टानं पाठवतो. बातमी अशी अशी. त्यांनी म्हणले हे कुठं घडलं, केव्हा घडलं? ते म्हणे इथली गोष्ट आहे. आणि ही पण इथं पण बातमी छोट्या दिल्या गेलेली आहे. रोहित वेमुलाच्या नंतर तिथल्या विद्यार्थी संसदेच्या उद-, निवडणुकीत सुद्धा भाजपची दलित मुलगी निवडून आलेली आहे.
म्हणलं मग त्याचा एबी त्याच्यामुळे एबीव्हीपीचा काहीच संबंध नाही त्या दलित रोहित वेमुलाचा आणि त्याचा. ही इथल्या लोकलला सगळं माहिती आहे. ते एक फेक नॅरेटिव्ह नॅशनल लेवलला उचलल्या गेलं उचलल्या गेलं. इतक्या वर्षाच्या नंतर आज त्याचा पुरावा त्याच दिल्ली विद्यापीठाच्या निवडणुकीतल्या सगळ्याच्या सगळ्या जागा एबीव्हीपीने जिंकला आणि जे कोणी सगळं ज्या पद्धतीचा प्रचार तेव्हा तिथं करत होते, आत्ताचा काँग्रेसचा मुख्यमंत्री सुद्धा एबीव्हीपीवालाच आहे, नंतर तो काँग्रेसमध्ये गेला, ती गोष्ट वेगळी. आणि यांनी काय पसरवलं होतं, फेक नॅरेटिव्ह कसं पसरवलं होतं सगळ्या विद्यापीठांमध्ये रोहित वेमुलाचे ते फोटो आणि कशा पद्धतीने जसं ब्लॅक लाईफ मॅटर असं ते दक्ष अमेरिकेमध्ये चळवळ चालली होती, ते क्लाईव्ह लाईट तो कोण एक चोर भामटा तो प्रत्यक्ष चोरी करताना पकडल्याच्या नंतर पोलीस कस्टडीत पोलिसांना काहीतरी त्याचा हात पिरगाळला, त्याला दाबला असं, त्याच्या श्वास कोंडला आणि तो मेला असं ते प्रकरण आहे. पण त्याला चित्र काय रंगवलं होतं, Black life matter. Rohit Vemula आत्महत्या करतो आणि हे चित्र काय रंगवतात, नाही नाही ही कशी हत्याच आहे. आत्ता काळानं उगवलेला सूड, म्हणून मी ते नवरात्रीचा संदर्भ दिला की पूर्णपणे वर्षानुवर्ष साधना करायची आणि मग काहीतरी साध्य साधायचं. हे ताजं उदाहरण आहे, ह्याच हैदराबादचंच उदाहरण आहे. केवळ हैदराबाद विद्यापीठ किंवा दिल्ली विद्यापीठ नाही, आता पंजाबमधल्या बातम्या आल्यात, उत्तराखंडमधल्या बातम्या आल्यात, भारतभरच्या विविध विद्यापीठांमधल्या सं विद्यार्थी संसदेच्या निवडणुकीमध्ये एबीव्हीपीचं कसं, बरं सगळ्यांना कसं वाटतं की सत्ता असली की होतं, दिल्लीमध्ये काही त्यांची सत्ता आत्ता आत्तापर्यंत नव्हती, आम आदमी पक्षाची सत्ता होती, तेलंगणामध्ये आजही त्यांची सत्ता नाही आहे, पंजाबमध्ये निवडून आले तिथे त्यांची, उत्तराखंड आपण समजू शकतो, किंवा महाराष्ट्रातले उद्या निकाल आले आणि एबीव्हीपीचे जास्त करून निवडून आले तर भाजपची सत्ता आहे आपण समजू शकतो. पण ज्या ठिकाणी सत्ता नाही त्याही ठिकाणी एबीव्हीपीचे उमेदवार निवडून येतात. ह्याच्या मागचं जरा आकलन, जनरेशन जनरेशन झेड कोणाच्या पाठीमागं आहे ते लक्षात घ्या. त्याच्यावरची उसंतवाणी, दिल्ली विद्यापीठ नि हैदराबाद दोन्ही जागी बाद काँग्रेसही, कुणासाठी सांगा तरुणांचा कौल झाली पोल खोल कुणाची, नेपाळची इथे व्हावी ती आवृत्ती विकृत प्रवृत्ती कोणतीही, दोन्ही जागेवर भाजप विजय काँग्रेसचा क्षय कशामुळे, रोहित वेमुला इथलाच होता तिथे जेता आता भाजपचा, अपप्रचार तो केला त्याच्या नावे खोटे सारे दावे तेच आता, कांत लिब्रांडूंचे उलटले पाप पदरात माप पराभव पदरात माप पराभव. जो ह्यांनी अतिशय खोटा असा नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह चालवलेला होता. रोहित वेमुलाच्या नाव वेमुलाच्या नावानं उच्च म्हणजे विद्यापीठांमध्ये कशा पद्धतीचं दलित विरोधी वातावरण आहे असं खोटं. मी परत सांगतो, ज्या ठिकाणी प्रत्यक्ष दलितांवरती अत्याचार भाजप किंवा कुठलेही सरकार करत असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे. आम्ही पूर्णपणे असा आवाज उठवणाऱ्यांच्या पाठीशी आहोत, नव्हे आम्ही पण हा आवाज उठवतो.
पण तसं नसताना केवळ खोटारडेपणा करून आणि ह्या दलितांनी आपल्याच पॉलिट ब्युरोमध्ये आत्ता आत्तापर्यंत दलितांना कधी स्थान दिलेलं नव्हतं आणि ते वरती तोंड करून जेव्हा विचारतात, भाजपच्या नावानं बम्मा मारतात किंवा संघाचा प्रमुख हा दलित कसा झाला नाही, बाकीचा कसा झाला नाही म्हणून बोलतात, त्यांनी त्यांचं बघावं काय, यांच्यावर टीका तुम्ही जरूर करा. मी परत सांगतो, भाजप संघावरती एबीव्हीपीवरती सुद्धा केलेली टीका परतवण्यासाठी त्यांचे प्रवक्ते आणि ते सगळे समर्थ आहेत, त्यांचं एवढं मोठं संघटन आहे, त्यांचे एवढे मोठे कार्यकर्ते आहेत आणि ते वर्षानुवर्ष शांतपणे राहून हे काम करतात, पराभवात काम करतात. हा तर म्हणून मी तुम्हाला अनुभव सांगितला. एकोणीसशे नव्वदला ओरिसामधला एक तरुण असं सांगतोय की एबीव्हीपीचं काम तिथं कसं वाढत चाललंय जेव्हा तिथं काहीच नव्हतं, आणि पस्तीस वर्षानंतर तिथं भाजपची सत्ता येते, किती दीर्घकाळपर्यंत काम चालतं बघा. पण हे लक्षात घ्यायचं नाही, टीका करायची फुकटची आणि मग असं तोंडघशी पडावं लागतं की जसं आत्ता या दिल्ली, त्याच्यानंतर हैदराबाद, त्याच्यानंतर पंजाब, त्याच्यानंतर अगदी जे एन यूमध्ये सुद्धा त्यांचा शिरकाव झालेला आहे. आता वेगवेगळ्या ठिकाणीचे जे निकाल आता समोर येतात अजूनही पुढे येत राहतील. उघडा डोळे पहा नीट, तर ह्यांना पाहायचंच नाही नीट, म्हणून ह्यांच्या ह्या सगळ्या विकृत मानसिकतेचा आणि त्यांचे जे काही उपस्थित करतात फेक नॅरेटिव्ह त्याचा आता वीट आलेला. इथेच थांबूयात. धन्यवाद.